सुटला.
हा बदल आहे.
सेमी तीन सुटला. अतिशय सुंदर.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली आद्याल बकासुर आणि पड्याल वादळ मध्ये.
हा.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न कुमारी अनन्या सुनील मादळे मारुंगडेवाडी श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव ही गाडी फायनल साठी गाडी पात्र झाली. आणि तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी सेठ सोनू सेठ सासपडे विहापूर पहलवान गणेश शेठ दसपुते शुभम ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर यांचा आमदार केसरी आदत किंग वादळ वादळ आणि शूटर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. ज्या नंदीवरती मगाशी सांगितलं अखंड हिंदुस्थान प्रेम करतो असा या बैलगाडी क्षेत्रातला देव.